सुरेश राहन माझे ट्रान्सफर केले बरे केले बरी ट्रीटमेंट दिली आणि बाईन जी बाईन भरपूर सपोर्ट केलो कंटिन्यू तसं फोन चालूच आसलो कंटिन्यू फोन करून करून विचारतो कशी आतां आयज आमकां डिस्चार्ज आहा ओके टुडे वी आर व्हेरी हॅपी दॅट उमेश इज गेटिंग डिस्चार्ज ही हॅड सिव्हियर हार्ट फेल्युअर इन फॅक्ट he had almost a cardiac arrest. so we put him on artificial heart and lung transplant. then we got a heart which was airlifted from madurai with a the helicopter. then we did the heart transplantation. now he has done well. he is going back to his state. Uh, it's really great that uh, he has gone through the, all these things and uh, successfully come out of this. thank you. आज आम्ही केअर सेंटर एमजीएम हॉस्पिटलात हा असं आणि उमेश वारक जे सगळ्या गोय वाट पळयतात त्याची त्यांनी त्याचे जे हार्ट ट्रान्सप्लांट केले वांगडा आमचे सर्जन डॉक्टर हांगासर सुरेश राव त्यांच्या तें, वतीन उमेशा हार्ट ट्रान्सप्लांट केला उपस्थित धन्यवाद म्हणतात थँक्यू डॉक्टर सो मच मेकिंग गिवींग अ न्यू लाईफ ऍक्च्युली uh, खरंच uh, देवा उपरांत दोतर म्हणतात म्हणजे ते uh, असे असतात सुरेश रावा सारखे दोतर असतात जे देवा फाटल्यान ते म्हणजे एक हार्ट दुसऱ्याचे काढून दुसऱ्याच्या uh, शरीरां घालून तेका जिवंत करत परत एक मॅजिक मेरिकल कशे आणि ते आज त्यांच्यानी करून दाखवला आणि एन्टर गोय आणि स्पेशली पेडण्या तालुका प्रेयर करताली ता वाट पय देवाकडे मागताली उमेशाचे बरे भशेन सर्जरी जाऊची आणि परत आपल्या पायाचे उभा राहचं म्हणून आणि त्याप्रमाणे तो आज त्याचा डिस्चार्ज पण हांगा थोडे दीस फक्त ऑब्झर्वेशन एक हरपॉन्टमेंट घेऊन दवरलो कित्याक जस्ट इन केस किती काही हे जाचे न्हू म्हणून so, सो ओब्झर्वेशना उपरात एका म्हयन्याक वीस दीस ते एका महिन्या उपरात गोयंतर येतो आणि सगळे हॅप्पी आयज हा मुद्दाम येला काल असेंब्ली सेशन सोपला लेट नाईट फ्लाईट घेऊन मुद्दाम हंगासर येला किया त्या डिस्चार्ज दिला म्हणून किया तेका माय पोपा जाय असं की हार्ट ट्रान्सप्लांट झाल्या उपरात आमचा उमेश कसो फिट तो आणि मला दिसता तो फिट आहात आणि बेगिनात बेगिन तो गोयात येतो धन्यवाद